नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere आणि आज आपण एका नवीन व्हरायटीचा अभ्यास करणार आहे. आज जर तुम्ही बघितलं की बरेच लोक गार्डन तयार करतात, घरासमोर गार्डन तयार करणे किंवा विविध वेगवेगळी शोची झाडं आणून लावणे. पण तुम्ही जर नीट विचार केला की त्या शोच्या झाडांमध्ये आपल्याला आर्थिक उन्नती काहीच नसते, नुसतं शो म्हणून आपल्या घरासमोर आपण विविध झाडं लावतो आणि त्याच्यापासून आर्थिक फायदा किंवा कुटुंबाला वेगळा असा काही फायदा मिळत नाही, एक शो म्हणून करत असतो. यासाठी एक नवीन संशोधनाची गोष्ट आहे की ती तुम्हाला समजून सांगणार आहे की तुम्ही आज जर बघितलं तर माझ्या पाठीमागं जर तुम्ही बघितलं तर ही व्हरायटी आहे. ही व्हरायटी म्हणजे सुवर्णरेखा ही व्हरायटी आहे. तुम्ही बघा, सुवर्णरेखा व्हरायटी, अंकुचीदार पानं बघा कशा अंकुचीदार. ही गार्डनबेस व्हरायटी आहे, म्हणजे तुम्हाला दिसताना हिरवी गार अशी झाडं दिसेल. शोसारखं पूर्ण अंकुचीदार झाड आहे. जसं आपण अशोक लावतो अशा प्रकारचं शोचं झाड लावतो, तर ते न लावता तुम्ही जर ही आंब्याची व्हरायटी लावली सुवर्णरेखा, घराच्या समोर गार्डन देखील तयार करू शकता, ह्या व्हरायटीचं छाटू शकता, कंट्रोल करू शकता आणि त्याचबरोबर आपल्या कुटुंबाला स्वादिष्ट आंबेसुद्धा मिळतात. तर ह्या व्हरायटीला तुम्ही आता जर बघू शकता तर किती फ्लावरिंग आलेलं आहे बघा, भरपूर असं फ्लावरिंग येत आहे, जबरदस्त असं फ्लावरिंग येत आहे आणि खूप फळंसुद्धा खूप लागतात. फळांची साईज 250, 350, 400 ग्रॅमपर्यंत जाते. फळांची संख्या जास्त असली तर साईज थोडी कमी होते, फळांची संख्या कमी असली तर साईज खूप मोठी होते आणि खूप अशी सुंदर व्हरायटी आहे. ज्यांनाही गार्डन करायचं आहे, घरासमोर लावायचे आहे, तर ती नक्की सुवर्णरेखा ही व्हरायटी लावा. अगदी मस्त जबरदस्त असा फ्लावरिंग आलेला आहे. ह्या वर्षी तुम्हाला सुवर्णरेखाचं फळं आणि सेटिंग पण बघायला मिळेल. इतकं फ्लावरिंग आलेलं आहे बघा, नवीन स्टार्ट झालेलं आहे. काही जुनं हे बघा इथं तयार पण आता सेटिंग झालेली आहे, छोटी छोटी सेटिंग व्हायला लागलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही व्हरायटी लावून आपल्या बागेत किंवा आपल्या घरासमोर किंवा ज्यांना अशा प्रकारची गार्डन तयार करायचं आहे त्यांनी या गार्डनमध्ये सुद्धा वापरून आपल्या कुटुंबाला त्यापासून पैसेसुद्धा मिळतील किंवा कुटुंबाला आंबेसुद्धा खायला मिळतील. नक्कीच ही माहिती शेअर करा ज्यांची नवीन घरं चालू आहेत किंवा ज्यांना गार्डन बनवायचं आहे त्यांच्यासाठी. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.